नमस्कार मंडळी, रशीवाली भेंडी कधी तुम्ही बनवली आहे का? नाही तर चला मग बघूया काय काय इन्ग्रेडियंट्स मी घेतलेले त्याच्यासाठी. यासाठी मी भेंडी जी आहे मस्त धुवून छान अशी कट करून घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे ही भेंडी आपल्याला छान परतून घ्यायची आहे तेलामध्ये.
तो खाली.
अशा प्रकारे आपल्याला ही भेंडी छान परतून घ्यायची आहे, म्हणजे ती थोडी सॉफ्ट होईल.
चला म्हणजे.
बघू शकता अशा प्रकारे भेंडी खायला सगळ्यांना आवडते, लहान मुलांना तर ती फार आवडते. तर भेंडी तर नक्की बनवून पहा. नॉर्मल भेंडी आपण नेहमी बनवतो, पण अशी ही जी रशीवाली भेंडी आहे ती आपण नक्की बनवून पहा. सॉफ्ट झाल्यानंतर भेंडी एका भांड्यामध्ये काढून घ्या आणि ह्याच्यासाठी आपल्याला बनवायची आहे ग्रेव्हीचा मसाला. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे 2 चमचे दही, मोठे चमचे, त्यामध्ये हळद घातलेली आहे मी, लाल तिखट, मीठ आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. त्याला छान मस्तपैकी मिक्स करून घ्या. एकजीव होईपर्यंत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे हे छान मिक्स झालं की आपल्याला याला बाजूला ठेवायचं आहे. कढईमध्ये मी घेतलेलं आहे तेल. तेल थोडं जास्तच ठेवा या रेसिपीसाठी. तेल गरम झालं की त्यात आपल्याला घालायचे आहेत मोहरी. मोहरी छान तडकल्या की त्यामध्ये घाला जिरं आणि बारीक चिरलेला कांदा. याला छान परतून घ्यायचं आहे त्याचा रंग चेंज होईपर्यंत. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे अद्रक लसणाची पेस्ट. त्यालासुद्धा छान परतून घ्यायचं आहे. अद्रक मी फार कमी वापरलेली आहे तिथे. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो. त्यालासुद्धा छान परतून घ्यायचं आहे. सॉफ्ट होईपर्यंत टोमॅटो आपल्याला छान परतून घ्या. आणि आपण जो मसाला बनवून ठेवलेला आहे ग्रेव्हीसाठी तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यालासुद्धा छान परतून घ्यायचं आहे, कारण दही घातलं की आपण त्याला पाणी सुटतं, तर त्याचं पाणी पूर्ण असं अटेपर्यंत छान त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे.
मी कढीपत्ता घालायला विसरले होते स्टार्टिंगला, तर मी हा कढीपत्ता यात घातलेला आहे. आता त्यालासुद्धा छान मस्त होऊ द्या. बघा किती छान तेल सुटलेलं आहे फोडणीला. त्यात आपल्याला घालायचं आहे आपण थोडेसे परतून घेतलेली भेंडी आणि तिला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे वरतून थोड्या 4-5 मिरच्या मी याला कट करून घातलेल्या आहेत आणि तयार आहे आपली मस्त ग्रेव्हीवाली भेंडी. तर रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.